आणि सगळ्यात मेन गोष्ट काय झालं माहिती का, माझ्या बॅगेत कॅमेरा होता. आज एवढा कॉन्टेंट होता ना रेकॉर्ड करायचा, म्हणजे एक माझा ऑलमोस्ट एक 45 मिनिट्सचा एक भारी हे झाला असं, एवढे सिच्युएशन्स होते, लय कॉन्टेंट होते, लय म्हणजे लय रस्त्यावर कॉन्टेंट होते. बट आता असा एवढा कंटाळा आलेला की भाई गोप्रो याच्यातच होता. ए चेन बंद नाही झाली रे, गोप्रो आहे ना बॅगेतच होता, पण कशाला काढायचा, कुठं रेकॉर्ड करायचं असं होतं. आणि तुम्हाला कधीच माझे ब्लॉग असे स्टार्टिंगबद्दल हॅलो फ्रेंड्स आपण चाललो इथं इथं, कारण की माझे सगळे प्लॅन्स अनप्लॅन्ड हे असतात. आता नुसतं मला एकच तो सर्किट करायचा आहे की म्हणजे इथून अलिबाग रोडवरतून पुण्याला जायचं, बॅक रस्त्याने मालशेज बिलशेज सगळं करून, त्यानंतर तिथून पुन्हा चांदणी चौक आणि हे सगळं करत करत परत बॉम्बे. बघू यावेळेस आता अशी पण आपली क्रिसमस सुट्टी चालू झालेली आहे, तर इफ मला करायला जमत असेल तर मी पक्का करेल. भाई नजर हटी दुर्घटना घटीवाला सीन होता यार.